अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
दोडामार्गात लवकरच अखिल भारतीय तालुकास्तरीय मराठी नाट्य संमेलन होणार आहे. सिंधुदुर्ग साहित्य आणि कला अकादमीचं आयोजन असणार आहे. पाहुयात याबाबतची पत्रकार परिषद.
गावी आहेत, गावोगावात नाटकं होतात. कित्येक लोकांनी ही नाटकं करताना मोलमजुरी करून, कुठची कामं करून वगैरे हे नाटकं करीत असतात, कारण आर्थिक पाठबळ हे कलाकारांना कधी मिळत नाही. आणि अशा परिस्थितीत एक साहित्य संमेलन तालुकास्तरीय भरवायचं म्हटलं तरी देखील आर्थिक गरज भासते आणि ही त्यातील कोणतरी दाता असावा लागतो. आणि सुरेशभाईने ही जबाबदारी पेलल्यामुळे आम्ही पुढे पाऊल टाकलेलं आहे. गावागावात जे काही कलाकार आहेत ते दुर्लक्षित आहेत, अशा 100 कलाकारांना एकत्र बोलून त्यांचं मान सन्मानचिन्ह देऊन सत्कार करावा अशी एक संकल्पना आहे. सिंधुदुर्ग साहित्य आणि कला अकादमी ही संस्था हे नाट्यसंमेलनासाठी आयोजन करीत आहेत. यासाठी सुरेशभाई दळवी हे स्वागताध्यक्ष असतील. आमचे सचिव संदीप गवस हे सगळेच जे सर्व लेवलवरची जबाबदारी सांभाळणार आहेत सचिव म्हणून, जी काही पाहुण्यांना बोलवणं, त्यांची देखरेख करणं, आयोजन करणं, या सर्व गोष्टी संदीप गवस करणार आहेत. मी स्वतः कार्यवाह म्हणून याची जबाबदारी पेलणार आहे. आणि आमचे मित्र गोविंद शिरोडकर आहेत, महाले आहेत, अशा प्रकारे जी काय माणसी क्षेत्रात योगदान दिलेल्या माणसांचं सहकार्य घेऊन आम्ही करणार आहोत. गणेश ठाकूरासारखे जे कलाकार, जे हौशी कलाकार असूनही आज व्यावसायिक रंगभूमीवर ज्यांनी पदार्पण केलं आहे, ज्यांनी इथे वशाळा या नाटकाचे 50 प्रयोग केले, त्यांचा योग्य रीतीने सन्मान व्हावा यासाठी या साहित्य नाट्यसंमेलनात त्यांचा योग्य प्रकारे सन्मान केला जाणार आहे. तसेच काही जे दुर्लक्षित आहेत कलाकार त्यांच्याही इथे सन्मान करून देणार आहेत. ह्याची साहित्य संमेलनाची रूपरेषा ही एक साधारण एक दिवसाचीच असणार पहिल्यांदा आम्ही आता ठरवले आहे भविष्यात. आणि त्याचवेळी जे काही नाट्य कलाकार ठीक ते महाराष्ट्रभरात देशभरात होते, त्यांच्या मनात आलं की जिल्ह्यात जिल्ह्यात ही नाट्यसंमेलनं व्हावी. त्याचेच री ओढून आम्ही आमच्या दोडामार्ग तालुक्यात अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलन तालुकास्तरीय व्हावं यासाठी आमच्या मित्रमंडळींना बोललो. आणि आज सकाळीच भाईंच्या कानावर, सुरेश भाईंच्या कानावर, जे या भागातील प्रत्येक कलेला म्हणा, प्रत्येक गोष्टीला उत्तेजन देतात, आर्थिक सहाय्य करतात, त्यांच्यासमोर आम्ही आमची संकल्पना मांडल्यानंतर भाई म्हणाले तुम्ही चला पुढे, आपण करू तुम्हाला ज्याप्रमाणे काय सहकार्य करायचं आहे. त्यांच्या शब्दावर विश्वास हे करून आम्ही सुरू करूया, एक नाट्यसंमेलन भरवावं यासाठी एक बैठक बोलवली आणि पत्रकार परिषद घेऊन अल्पावधीत सर्वांना कळावं यासाठी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर मोठीशी एक जबाबदारी टाकलेली आहे की तालुकास्तरीय हे 8-10 या आठवड्यातच आम्ही ते संमेलन करणार आहे. त्याला आचारसंहितेचं कुठेही बंधन नाही, पण ते लागू नये म्हणून शक्यतो आचारसंहितेच्या पूर्वी हे नाट्यसंमेलन होईल अशा प्रकारची दक्षता आम्ही घेणार आहोत. एक दिवस हे संकल्पना आम्ही केलेली आहे. पहिला सत्र उद्घाटन, नाट्यदिंडी आणि उपस्थित मान्यवरांची भाषणं वगैरे होतील. दुसऱ्या सत्रात जेवण झाल्यानंतर, अल्पोहार जेवण झाल्यानंतर दुसऱ्या चर्चासत्र ठेवले जाईल. दोडामार्ग तालुक्यातील हौशी नाट्यभूमी, तिची आजची वाटचाल आणि त्याच्याला तिला असलेलं भवितव्य यावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि चर्चासत्र होईल. आणि संध्याकाळच्या वेळेत ज्याप्रमाणे वेळेचं नियोजन होईल, थोडासा सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजन त्यात सोबत असतील किंवा एक पात्रिक कार्यक्रम वगैरे नियोजन केलं जाईल. तसंच उपस्थितांनी ह्याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी गोवा नाट्यभूमीतील गोमंतकातील तज्ज्ञ असे उदय वैद्य एक नाट्यदिग्दर्शक आहेत, नाट्यलेखक आहेत, अशा त्या माणसांना निमंत्रित करण्याचं ठरलं आहे. तसेच पंडित आपले आचरेकर प्रतिष्ठानचे जे चांगल्या प्रकारे योगदान दिले आहे त्यांनाही निमंत्रित करण्याचा मार्गदर्शनासाठी आमची हे चालले प्रयत्न चाललेले आहेत. अशी चांगली दिग्गज माणसं इथे बोलावण्यात येणार आहेत. या नाट्यसंमेलनाला तालुका कोणत्याही राजकीय स्पर्श असणार नाही हे आम्ही आवर्जून सांगतोय, परंतु सर्व पक्षातील लोकांना आम्ही निमंत्रित करणार आहोत. एवढंच नव्हे तर दोडामार्ग तालुक्यातील खेड्यापाड्यातील जे काही नाट्यकर्मी आहेत ते सर्वांना निमंत्रित करण्याचा आमचा मानस आहे. इथे राजकीय स्पर्श या नाट्यसंमेलनाला असणार नाही. हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. या पहिला प्रयत्न जर यशस्वी झाला नटराजाच्या कृपेने तर पुढच्या वेळी मोठं भव्यदिव्य असं नाट्यसंमेलन होईल अशी अपेक्षा करतो. यावेळी उपस्थित असलेले भाई आता सांगणार आहे आपले विचार.
प्रत्येक गोष्टी आपला दोडामार्ग तालुका दुर्लक्षित राहिलेला आहे आणि थोडंसं आपण जर थोडंसं त्याच्यामध्ये सहकार्य केलं आणि सगळ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला तर चांगल्या प्रकारे कार्यक्रम होऊ शकतो आणि दोडामार्गचा कार्यक्रम हा तेजस्वी कार्यक्रम होऊ शकतो. त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करूया असं ते म्हणाले. आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं की आणखी देणगीदार हे ते शोधण्यापेक्षा आपण काय ते करूया, तुम्ही पुढे चला आणि तुम्ही ह्या तुम्ही कार्यक्रमाची रूपरेषा वगैरे जे काय नियोजन आहे ते नियोजन योग्य पद्धतीने करा. कारण ह्याच्यामध्ये आमचे संदीप गवस आहेत, तुम्ही सगळे आहेत, प्रकाश गवस आहेत, त्याचप्रमाणे शिरोडकर साहेब आहेत, बाकीचे सगळे आहेत. हे सगळ्यांनी यांच्यात जर थोडंसं याच्यात जर लक्ष घातलं तर निश्चितच कार्यक्रम चांगल्या प्रकारे होऊ शकतो. कारण 100 वर्षे आता ह्या नाट्य चळवळीला झालेली आहे आणि 100 वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यावेळी कसल्याही प्रकारचं पाठबळ, कसल्याही प्रकारचं हे नसताना त्यांनी अशा प्रकारची नाट्य चळवळ आहे ती त्यांनी रुजवली आणि तेवत ठेवली आणि आज आपण त्याची फळं खात आहोत. पण तो आपल्याला जाणीव नाही आहे की बा ही नाट्य चळवळ कोणाच्या मार्फत कशी निर्माण झाली आणि कशा प्रकारे तेवत आहे, तशी कशा प्रकारे चालू आहे, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळल्या पाहिजे. नाट्यकर्मी आहेत आणि जे काय प्रेक्षक वगैरे आहेत या सगळ्यांना कळायला पाहिजे, कारण कळल्याशिवाय काय त्यांना सांगता येत नाही. आता हे आमचे गोविंदराव महाले आहेत, ते आता ऐतिहासिक नाटकामध्ये कशी भूमिका करायची तुम्ही बघितलेली आहे. अतिशय तेजस्वी भूमिका करायची आणि भरपूर अशा प्रमाणात त्यांनी त्याच्यामध्ये वेळ आणि पैशाचा खर्च केलेला आहे. आणि अशा प्रकारचे हे पात्र करणारी काम करणारी माणसं ही आपल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये आणि आपल्या या भागामध्ये आहेत आणि त्यांचा योग्य अशा प्रकारचा सन्मान आणि सत्कार आपण केला पाहिजे. तर तो कसा करणार, त्याला व्यासपीठ पाहिजे आणि व्यासपीठामध्ये कार्यक्रम झाल्यानंतर हे सगळं आपण करू शकतो. तर अशा प्रकारचा हा सगळं नियोजन करण्या पाठीमागचे हेतू आहे की नाट्य चळवळ जी आहे ना ती काय आता आम्ही काय हे करत नाही, पण 100 वर्षे आली म्हणून त्याची सगळ्यांची आठवण ठेवून आपण हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम जरा चांगल्या प्रकारे करूया, अशा प्रकारची एक माझी सगळ्यांना विनंती आहे. याच्यामध्ये आपण सगळे पत्रकार आलेले आहेत, सगळे म्हणजे तिघजण आलेले आहेत. स्थितीमध्ये आणि ह्याच्यामध्ये बातम्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या हात आकडता घेऊ नका आणि जास्तीत जास्त बातम्या ज्या असतील ह्या बातम्या संदीप गवस सांगतील तुम्हाला, दाजी आमचे सांगतील, आमचे सोनू गवस आमचे वकील साहेब आहेत, सगळी ज्येष्ठ माणसं आहेत, प्रकाश गवस तर आहेतच. प्रकाश गवस तुम्हाला सगळं सहकार्य करते आणि त्यांचाच कार्यक्रम आहे आणि त्यांनीच ठरवलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी मोठी, नाही तर ते कार्यक्रम ठरतील आणि तिकडे कोल्हापूरला जातील. तसं तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला आर्थिक सहकार्य जे आहे ते करूया. पण हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि 100 वर्षे या कार्यक्रमाला झाली आहे, त्यामुळे दोडामार्ग तालुक्यामध्ये म्हणजे कर्नाटक गोवाच्या बॉर्डरला असलेल्या एक तालुक्यामध्ये हे काम होणं अतिशय गरजेचं आहे. आणि इथून जर पेटवली आपण तर तिकडे मग चांदा आणि बारा हे वगैरे सगळं तिकडे होऊ शकतं, मुंबईपर्यंत होऊ शकतं. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी नियोजन करा आणि सगळ्यांनी सहकार्य केलं आणि तुमच्या ज्या ज्या काय आमच्या चुका असतील त्या तुम्ही सांगायला पाहिजे, या असं करू नका तसं करूया, तसं करू नका तसं करूया. ह्याच्यामध्ये कसं आहे, तुमचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं आहे.
आम्ही म्हणतो तेच करा असं वाटून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य करा, अशा प्रकारची माझी नम्र विनंती आहे. जे काय असेल ते आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला सहकार्य करू, अशा प्रकारची मी या ठिकाणी ग्वाही देतो.
मी नाट्य दिग्दर्शक आणि नाट्य कलाकार गोविंद महाले. 53 वर्ष मी नाट्यक्षेत्रामध्ये काम करीत आहे. माझ्या आयुष्यात मी अनेक दर्जेदार नाटकं, सामाजिक, पौराणिक, ऐतिहासिक याच्यात महत्त्वाच्या भूमिका केलेल्या आहेत. साधारणपणे 200-250 नाटकामध्ये मी काम केलेलं आहे आणि त्याच्यातल्या महत्त्वाच्या भूमिका केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर गोवा आणि आपला दोडामार्ग भाग याच्यातले जे कलाकार होते आर्थिकदृष्ट्या सबळ नसलेले, या सर्वांना यांचं मार्गदर्शन करून आज बऱ्याचशा भागात अशा प्रकारचे नाट्य कलाकार निर्माण केलेले आहेत. भविष्यात आज 100 वर्ष पूर्ण झाल्यामुळे प्रकाश गवस यांनी ही संकल्पना तयार केली. सुरेश भाई आमचे लोकनेते आहेत आणि त्यांनी प्रत्येक राजकारण असू द्या, इतर कुठलीही गोष्ट असू द्या, त्याच्यासाठी त्यांनी नेहमीच आर्थिक पाठबळ दिलेलं आहे. अनेक नेते लोक आहेत, पण अशा प्रकारच्या प्रत्येक चळवळीला योगदान देणारे, पैशाचं योगदान देणारे नेते कमी आहेत. आणि हे वेळोवेळी मी सांगत आलेलो आहे की सुरेश भाई हे आमचे दोडामार्ग तालुक्याचे सर्व दृष्टिकोनातले लोकनेते आहेत. त्यांच्याच आर्थिक पाठबळामुळे आज ही संकल्पना पूर्णावस्थेत जाणार आहे. आज थोड्याशा अवधीत प्रकाश गवस यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. खेड्यापाड्यात असंख्य नाट्य कलाकार आहेत, त्यांच्यापर्यंत हे निमंत्रण पोचलेलं नाही. या माध्यमातून आज पोचत असताना सगळ्या नाट्य कलाकारांनी, लहान भूमिका करू द्या किंवा मोठी भूमिका करू द्या, सगळ्यांनी हेच निमंत्रण समजून उद्या हा जो आपण कार्यक्रम करणार आहोत त्या कार्यक्रमात स्वतः म्हणून आपली ही चळवळ आहे या दृष्टिकोनातनं सहभागी होऊन तो कार्यक्रम जास्ती यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज आमच्याकडे या ठिकाणी माझ्या बाजूला बसलेले नवोदित दिग्गज नाट्य कलाकार सोनू गवस, गोविंद शिरोडकर, अनुभवी नाट्य दिग्दर्शक संदीप गवस हे सगळेजण उपस्थित आहेत. प्राथमिकदृष्ट्या आम्ही आज या ठिकाणी ही संकल्पना मांडत आहोत. भविष्यात 10-12 तारीखपर्यंत हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य करावं ही नम्र विनंती.
सर्वप्रथम मी सुरेशभाईंना खूप खूप धन्यवाद देतो. प्रकाश गवस साहेब यांनी याचं एक वेगळी ठिणगी या दोडामार्ग तालुक्यामध्ये पेटते आहे. कारण मला बालपणापासून माझ्यावरती नाट्यसंस्कार झालेले आहेत. आता जरी माझ्या संस्थेने इथे ओशाळा मृत्यूचे 50 प्रयोग यशस्वी केले, पुण्या मुंबईपर्यंत आपली संस्था पोचली, तरीसुद्धा ह्या नाट्य चळवळीमध्ये माझे वडील माझ्या <clears throat> आजूबाजूच्या गावामध्ये ही जी नाट्य चळवळ सुरू असताना उत्सव रंगभूमी ही टिकली पाहिजे, कारण वर्षा उसगावकर सारखी जी कलाकार आहे ही या उत्सव रंगभूमीतनं पुढे गेलेली आहे. सचिन पिळगावकर असतील, उत्सव रंगभूमीतनं पुढे गेलेले आहेत. म्हणजेच ही उत्सव रंगभूमी टिकली पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि आताच काल मी एक गॅदरिंग केलं तर मुलांना आता सगळं रेडीमेड लागतं. डिजिटल युगामध्ये डायलॉग बोलण्याची त्यांच्यामध्ये कुवत नसते. ते म्हणतात की डायलॉग आम्हाला हे द्या आणि आम्ही मग ती ॲक्टिंग करतो. हा जो प्रकार आहे तर ह्याचा सगळ्याचं मूळ नाटक आहे. मुळामध्ये डायलॉग बोलण्याची तुमच्यामध्ये जे स्टेज धारिष्ट्य असतं हे सगळं येण्यासाठी नाट्य चळवळ उभी राहणं फार गरजेचे आहे. आणि येणाऱ्या पिढीसाठी फार मोठी कामगिरी दोडामार्ग तालुका करतोय आणि या नाट्य संमेलनाचे जे आयोजन आहे खरोखर एक उल्लेखनीय अशी कामगिरी या ठिकाणी होते असं मला वाटतं.
आज प्रकाश गवस यांची संकल्पना अगदी आजच्या घडीला तरी साजेशी आहे, कारण कलाकार हा नेहमीच त्याचा मागासलेपणा दिसतो. त्याला जरी तो उत्कृष्ट कलाकार असला तरी त्याला चान्स मिळत नाही. याचं उदाहरण जर द्यायचं असेल, आम्ही जेव्हा दशावतारी कला स्पर्धा घेतल्या, इथं नाट्यस्पर्धा घेतल्या, त्यावेळेला आम्हाला अभिमानाची गोष्ट की मांगेलीसारख्या खेड्यातून 2-3 तिथल्या संस्था आल्या आणि इतकी उत्कृष्ट नाटकं त्यांनी सादर केली. कारण त्यांना व्यासपीठ पाहिजे होतं आणि त्यांनी उलट आम्हाला धन्यवाद दिले की तुम्ही आम्हाला व्यासपीठ मिळवून दिलं. आज आपण ही चळवळ करतो, ह्याच्यामागे नुसती एक आम्ही उद्या नाट्यसंमेलन घेतलं म्हणून त्याची गरज भागणार नाही. तर या नाट्यसंमेलनात आपण असा एक निर्धार केला पाहिजे की जो कोण शोषित कलाकार आहे, मागासलेला कलाकार आहे आणि ज्या त्या प्रत्येक कलाकाराच्या अंगचे गुण आपण हेरून जर त्याला आपण थोडंसं सहाय्य केलं तर आपण ही उद्या जो आपण संमेलन घेणार आहोत त्याचा आपल्याला श्रेय मिळेल. आपण मगाशीच एक प्रश्न विचारला की अनुभव काय आहे, म्हणजे आमच्या नाट्यक्षेत्रात एखादं काम करत असताना आज आमच्या ह्या चळवळीला आमच्या सुरेशभाईंनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आम्ही काम करत असताना अगदी जीव तोडूनच काम करणार, त्याच्यात काय हे नाही, कारण कुठेही आम्हाला अडचण नाही, फक्त आम्ही कामच करायचं आहे. माझा एक अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही जी दशावतारी कला नाट्य स्पर्धा घेतलेली त्याच्यात मी एक पाहुणा आणला आणि पाहुण्याने आवेशात, आपल्या भाषणाच्या आवेशात सांगितलं, शिरोडकरांनी हे चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांनी ह्याच्यापुढे म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या शेवटच्या क्षणी, कारण 3-4 दिवस कार्यक्रम चालू होता, शेवटच्या क्षणी त्यांनी 25 कलाकारांचा, जिल्ह्यातील 25 कलाकारांचा सत्कार करावा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, त्यांचं ऐकून मी कणकवलीच्या ते दादा राणेंपर्यंत मोटरसायकलने पोहोचलो, कारण एक बुजुर्ग कलाकार म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचलो, सगळं केलं, सगळे आले, कलाकार आले. पण तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे माझ्यावर जबाबदारी असल्या कारणाने, कारण त्यांना शाल आणि श्रीफळ तरी आम्ही द्यायला पाहिजे. तर परिस्थिती अशी, मी ज्या माणसाने हे सुचवलं होतं त्या माणसाकडे गेलो आणि म्हटलं, भाईनो असं असं आहे, हे बघा 25 कलाकार मी निवडून काढलेले आहेत. आणि त्या माणसाने मला काय उत्तर द्यावं, शिरोडकर मी तू काव्यान तुका अशें सांगूनच नाही, ह्याच कार्यक्रमान ते कर, आपले केन्ना तरी भविष्यान करूया म्हणून सांगले. आता तुम्ही मला काय सांगा, मी 25 कलाकारांना या व्यासपीठावर बोलवलं आहे आणि त्याने जर असं सांगितलं तर मी काय करू शकतो? अर्थात आमची माणसं चांगली होती, आम्हाला त्यावेळी ज्यावेळी आम्ही ही गोष्ट सांगितल्याबरोबर एका दिवसात आम्हाला त्याच वेळेला इथं साई संस्थान आहे, त्या साई संस्थानने 17 शाली मला दिल्या एकाच वेळेला, आणि तुला नारळ पाहिजे तर आणखी 2 पोती घेऊन जा म्हणून सांगितलं. म्हणजे हे अनुभव मी का सांगतो की काम करत असताना ह्या अडचणी मोठ्या असतात. आज आमच्या मागे भाईंसारखं पाठबळ असल्या कारणाने आम्हाला ही चिंता नाही, कारण आम्ही त्या संमेलनात आणखी वेगळं काहीतरी केलं असतं पण माझी सगळी ताकद त्या ठिकाणी खर्च झाली. हे असं न होता, जर हा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी काम करत असताना हे अनुभव येतात. दुसरी गोष्ट, अनुभव येतो काम करत असताना, हा त्यांना खायला मिळतात म्हणून ते करतात. जर नाट्य चळवळ उभी राहायला पाहिजे तर त्याच्यासाठी स्त्री कलाकारांची अत्यंत गरज असते. आणि जर आपण आज नाट्य संमेलन करतोय, सत्कार करतोय, सगळं ठीक आहे, पण स्त्री कलाकार निर्माण करणं ही अत्यंत गरज आहे. कारण आज स्त्री कलाकारासाठी 15 ते 20 हजार रुपये मोजावे लागतात चांगलं नाटक असलं तर, आणि त्यासाठी मोठी अडचण निर्माण होते. म्हणून आपल्याच वाड्यावरील किंवा आपल्याच संस्थेतील कोणी काम केलं तर ते अगदी योग्य होईल. कारण मी तसा एक प्रयत्न केला, त्या ठिकाणी आम्ही 2 वर्ष झाली, 1 वर्ष झाले, आता त्याचे 6-7 प्रयोगही झाले की आमच्याच वाड्यावरील 1-2 स्त्री पात्र आम्ही घेतले आणि ते नाटक केलं, संगीत नाटक होतं आणि ते चालू आहे. तर हे जर पाठबळ मिळालं आणि स्त्री पात्राला जर आपण कुठेतरी मान्यता दिली आणि चांगल्या तऱ्हेने त्याला जर सहकार्य केलं तर ही एक आज अत्यंत गरजेची आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.